नमस्कार प्रेक्षकांनो, आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. इथे एपिसोडच्या सुरुवातीला जरासा कालचा भाग दाखवलाय. स्वीटी अगर यहाँ रहना चाहती है तो यही रहेगी असं स्वीटीची आई तिच्या बाबांना सांगत असते आणि तोपर्यंत ते म्हणतायत, मैं मेरे बेटी का कन्यादान इन भिकारियों के घर में कभी नहीं करूँगा. असं म्हटल्यानंतर आई म्हणतात त्यांना की मैं करूँगी उसका कन्यादान. आणि मग तेव्हा स्वीटीचे बाबा अक्षरशः तिच्या आईचा इथे गळा धरतात आणि बाकी सगळे अहो काय करताय काय करताय म्हणून सगळे इथे ओरडतायत, त्यांना थांबवत आहेत, त्यांचा हात सोडायचा प्रयत्न करतायत. अरे हा वेड माणूस काय वेडा आहे का वगैरे असं सगळं इथे बोलतायत सगळेजणं. आणि तेवढ्यात ना एक आवाज येतो इकडे, मिस्टर चौधरी असं म्हणत अरुंधती हाक मारते आणि बाकींचं सगळ्यांचं लक्ष ना इकडे अरुंधतीकडे जातं. तर अरुंधती काय म्हणते बघा इथे, सोडा त्यांना, तुम्ही लाईव्ह आहात असं ती सांगते मोबाईल इथे वरती धरून. आणि मग लोकांच्या भीतीने का होईना इकडे ते सोडून देतात, कारण अरुंधती म्हणते इथे जे काही चाललंय ते सगळं जग इकडे बघतंय. आणि आता असं म्हटल्यानंतर स्वीटीच्या बाबा स्वीटीच्या आईचा गळा इथे सोडून देतात. आणि मग आई शांत कशाला बसतील, आई लगेच म्हणतात का आता का थांबलात, बायकोचा गळा धरताना लाज नाही वाटली तुम्हाला? आता ते दृश्य अख्खं जग बघेल असं म्हटल्यावरती थबकलात, बाईच्या अंगावरती हात उचलायला तुम्हाला पुरुषार्थ वाटतो का तुम्हाला? इथे असणाऱ्या फक्त एकाही स्त्रीच्या अंगाला हात लावून दाखवा, मग तुम्हाला आम्ही सांगतो अशी अद्दल घडवतो ना तुम्हाला की पुन्हा कुठल्याही स्त्रीकडे डोळे वरून वर करून बघण्याची हिंमत नाही होणार आहे तुमची, असं आता धमकी दिली इथे आईने. आणि मग बाबा अक्षरशः ना प्रत्येकीकडे बघतात, इथे प्रत्येक मांडवातल्या प्रत्येकीकडे बघतात, प्रत्येकीच्या चेहऱ्यात त्यांच्याबद्दल राग दिसतोय. आणि मग नंतर ते स्वीटीच्या आईकडे इथे बघतात. आणि आता प्रेक्षकांनो स्वीटीची आई काय सांगते बघा हा त्यांना. स्वीटीची आई म्हणते आप जाइए यहाँ से, मैं स्वीटी की शादी करवा कर ही वापस आऊंगी असं म्हणतात ते इथे. आणि आता बाबा खरंच इथे असे बघायला लागले त्यांच्या आमच्या स्वीटीच्या आईकडे. आणि मग त्याच्यानंतर स्वीटीची आई म्हणते चाहे तो आप उसके बाद आप मुझे मार डालिए, मैं मुझे कोई फरक नहीं पडता. मग ते म्हणतात देख लूंगा तुझे असं असं म्हणत ते निघून जातात. आणि ते निघून गेल्यानंतर आता सगळं वातावरण तेवढ्यापुरतं का होईना जे काही ते शांत झालंय, ते निघून जातात. आणि मग इकडे शिवा पण बाकी सगळ्यांकडे रागाने बघतो आणि तो पण इकडे बाबा आमच्या आपल्या बाबांच्या पाठनं जातो. तर स्वीटीच्या आईला इथे ढास लागलाय, स्वीटीची आई पण रडते. आणि मग शुभा त्यांच्याजवळ येतात आणि म्हणतात स्वीटीची आई तुम्ही ठीक तर आहात ना? मग स्वीटीची आई म्हणते शुभाताई आप मेरी चिंता मत कीजिए, मेरी बेटी के खुशी से ज़्यादा मुझे मेरी जान प्यारी नहीं है, असं आता आई सांगतात इथे. आणि मग सगळ्यांच्या डोळ्यात म्हणजे इमोशनल होतात प्रत्येकजण इथे, कारण एकदम असं जीवावर आले तरीसुद्धा असं म्हणजे शांत होतात. मग तिकडे स्वीटी अरुंधती काय करते, हळूच अरुंधती तिथनं बाजूला होते आणि मग स्वीटीचा जो काही शेला पडलेला असतो तो इकडे स्वीटीच्या हातावर देते, तो घ्यायला लावते स्वीटीला, म्हणजे स्वीटीच्या आईकडे देते. स्वीटीची आई तो शेला स्वीटीच्या अंगावर घालते इथे.
अरुंधती आणि शुभा दोघी एकमेकींकडे बघून हसतात. डोळ्यांतलंच त्यांचं बोलणं होतं. त्या दोघी एकमेकींना असं डोळ्याने समजून घेतात. मग स्वीटीची आई स्वीटीला घेऊन आणि शुभा म्हणजे घेऊन स्वीटीला मंडपात जातात दोघीजणी. तर अरुंधती आपल्या डोळ्यातले इथे पाणी पुसते आणि सगळा सोहळा जो काही चाललाय तो इथे बघते. छान वाटतं इथे अरुंधतीनं जो काही स्टँड घेतला त्यामुळे इथे निदान काही मोठं प्रकरण घडलं नाही, त्यामुळे इकडे अरुंधती अशी स्वतः पण इमोशनल झाली आहे. स्वीटी आता मंडपात गेलेली आहे, तर तिकडे तिचे बाबा काय करतायत बघूया प्रेक्षकांनो. बघा आता पुढे काय काय होणार आहे, खरंच इंटरेस्टिंग ठरणार आहे, शेवटपर्यंत बघा. तर बाबा असे आलेत आणि एकदम मंडपाकडे बघतात आणि रागाने हात आपला गाडीवर आपटतायत आणि शिवा येतोय आणि म्हणतो, ये क्या किया पिताजी आपने? तर ते म्हणतात, चुप कर, वहाँ इतने सारे लोग थे और उस औरत ने मोबाइल भी उठाया था वीडियो निकालने के लिए. शिवा म्हणतो पुढे, तो अब क्या? तर बाबा म्हणतात त्याचे शिवाचे की ये तो ना हमारा इलाका है ना हमारा एरिया है ना, हम इधर कुछ कर नहीं सकते. अगर किसी ने वीडियो निकाल कर पुलिस को खबर की तो अपने बेटी अपनी पूरी इज्जत मिट्टी में मिल जाएगी. तर शिवा विचारतो, तर क्या इस सिटी के बच्ची को इधर ऐसे ही छोड़ देंगे? तर इकडे बाबा म्हणतात स्वीटीचे की नहीं, तुम उसकी चिंता मत करो, मैं जानता हूँ अपनी बेटी को, वो ज़्यादा दिन यहाँ टिकने वाली नहीं है, असं आता ते म्हणतात. मग क्या मतलब? शिवा विचारतो. मग बाबा म्हणतात, जिस घर में वो पली बड़ी है उस घर में घर से लोगों के ज़्यादा नौकर थे, जानते हो ना तुम? ना उसे कभी काम की आदत है, ना उसने कभी भूख देखी है, ना इस घर में ना नौकर है ना पैसा है. जब काम करना पड़ेगा तब और भूखे रहने की नौबत आएगी तब तो आ जाएगी वो अपने पापा के पास रोते रोते. तेवढ्यात शिवा विचारतो इथे बाबांना, और अगर ना आएगी तो? तर ते स्वीटीचे बाबा, शिवाचे बाबा म्हणतात, मैं अपने बेटी को जानता हूँ शिवा, गरीबी में रहना इतना आसान नहीं होता, आ जाएगी वो. शिवा पुढे म्हणतो, और माँ, माँ का क्या? तर इकडे ते म्हणतात, उसको तो मैं घर जाकर ही देख लूँगा. जिस घर ने मेरी बेटी और मेरी बीवी को मेरे खिलाफ किया है उस घर को मैं कभी नहीं छोड़ूंगा, उस घर को मैं कभी नहीं छोड़ूंगा, बर्बाद कर दूंगा उस घर को, असं ते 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 चिडून म्हणतात. ये मेरा वादा है असं आणि पुढे सांगतात. कसे बाबा आहेत हे देवा, हे पुढे मोठं काही विघ्न न आणू देत म्हणजे झालं. आता काय करतील? खरंच इंटरेस्टिंग म्हणजे असं ट्विस्ट अँड टर्न्स येत राहणार आहे. तुम्ही त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, अजिबात विसरू नका चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायला, कारण सिरियल हळूहळू आता चांगलीच रुळावर येणार आहे आणि आपल्याला खूप काही छान छान बघायला इथे मिळणार आहे. त्यामुळे सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका.
शिवा आणि स्वीटीचे बाबा तर इथे गाडीमध्ये बसलेले आहेत, गेलेले आहेत आणि इकडे आता लग्नाच्या विधींना सुरुवात झाली आहे. स्वीटीने मकरंदच्या गळ्यामध्ये छानपैकी इथे हार घातलाय, सनई वाजतीये मस्तपैकी. मकरंदने स्वीटीच्या गळ्यात हार घातलाय, दोघांनी एकमेकांच्या गळ्यामध्ये हार घातलाय. स्वीटी अशी लाजतीये हळूच आणि मग त्याच्यानंतर आई म्हणतात तुम्ही पुढचे विधी चालू करा हा, मी आलेच असं म्हणतात. आणि मग इकडे मकरंद आणि स्वीटी मात्र एकमेकांकडे इथे बघण्यात गुंग झालेत. मग शुभा इथे म्हणजेच आई येतात अरुंधतीजवळ आणि म्हणतात अरुंधती सो सॉरी, हे अगं असं घडेल असं काही वाटलं नव्हतं, खूप गोंधळ झाला, सॉरी असं म्हणते. आणि मग इथे म्हणतात तू वेळेवर आलीस आणि आमच्या पाठीशी उभी राहिलीस त्याबद्दल मी तुझे म्हणजे असं जे बोलताच येत नाही त्यांना. आणि मग त्या म्हणतात खूप आभारी आहे मी ते तुमची. मग इकडे म्हणतात शुभाताई अहो नाती पैशाने विकत घेता येतात का, नाही ना, आणि ती मायेने आपुलकीने जोडली जातात. मग आई पण इथे म्हणतात खरं आहे तुझं. आणि मग इथे अरुंधती पुढे म्हणते आणि खरं सांगू का, एकदाही अशी मनं जुळील ना की पैसा श्रीमंत या सगळ्या गोष्टींना कुठे महत्त्व उरतं. आणि कोणी आणि काही म्हणा, तुमच्या या नव्या सुनेला तुमच्या या घरामध्ये प्रेम आपुलकी सगळं मिळणार याची मला खात्री आहे. आणि आता तिची आई आहे तिच्या पाठीशी आणि माझे आशीर्वादही सांगा. आणि मी कशाला, अगं तूच सांग ना. अहो तुम्ही लग्न लावून द्या, आधीच या उशिरामुळे सगळं गोंधळामुळे विधी खोळंबलेत, माझे आशीर्वाद आहेतच. अरुंधती आज तू आलीस खूप बरं वाटलं गं आणि तुझ्या या येण्याने मला बळही मिळालं असं त्या अरुंधतीला म्हणतात. अरुंधती आणि त्या एकमेकांकडे छान बघतात. इथे अरुंधती म्हणते हे त्या दोघांना माझ्याकडून गिफ्ट द्या आणि माझे आशीर्वाद द्या, येते मी असं म्हणून अरुंधती इथे निघून जाते. तर आई आणि अरुंधती दोघी एकमेकींना इथे छान अशी घट्ट मिठी मारतात आणि अरुंधती इथून निघून जाते. खरंच अशी जीवाभावाची माणसं, मायेने जोडलेली माणसं असली आपल्या पाठीशी की आपण कुठलंही संकट इथे दूर करू शकतो ना. तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा हा प्रेक्षकांनो. गुरुजी इथे पुढचे विधी सांगतायत, एकमेकांना इथे हळदी कुंकू लावा, म्हणजे स्वीटीच्या आईला सांगतायत तुम्ही त्यांना हळदी कुंकू लावा. मग स्वीटीची आई त्यांना स्वीटीला हळदी कुंकू लावते इथे. तिथे सीमा आई असे दोघं जण मिळून इकडे छान असं विधी चाललेत ते इथे बघतायत. पण आपलं समीरचं लक्ष ना सीमाकडे जातंय आणि सीमाला तो असं की नाही सीमाकडे बघतो आणि तो सीमाजवळ जातो आणि म्हणतो जरा येतेस का, थोडं बोलायचं होतं. आता समीरला संशय आलाय की हे जे सगळं काही चाललेलं होतं, जे काही घडलं ते सगळं सीमानंच सांगितलं असं म्हणून इथे संशय आलेला आहे, म्हणून तो हळूच इथे त्यांच्याजवळ जातो आणि मग सीमाला हळूच बाजूला घेतो आणि चल जरासं बोलायचं आहे असं म्हणतो आणि इकडे बाजूला घेऊन येतो. आता समीर सीमाला काय विचारतोय आणि सीमा त्याला काय उत्तरं देते हे बघत राहणं इंटरेस्टिंगच आहे, कारण सीमा ना पलटवार करण्यात खरंच खूप शातीर झाली आहे बरं का. बघा ती कशा पलटवार करते ते. सीमा विचारते समीरला काय आहे तू मला असा काय इकडे बाजूला घेऊन आलास. मग त्याच्यानंतर समीर डायरेक्ट विचारतो त्या दोघांना तू बोलावलंस ना असं विचारल्यानंतर सीमा 2 मिनिटं गप्प होते आणि मग म्हणते वाटलंच मला, माझ्यावर तो अजून कोणी कसा काही संशय घेतला नाही, मी काय बोलवेन त्यांना, असं सीमा समीरला परत विचारते. मग समीर म्हणतो नक्की? मग त्याच्यानंतर सीमा म्हणते तुझा जर माझ्यावरती विश्वास नसेल ना तर जा, जाऊन स्वतः विचार त्यांना, कसला नवरा आहे माझा, इथे मी जर केलं असतं तर त्यांनी मला विचारलं असतं, माझं नाव घेतलं असतं, तसं काही झालं का नाही ना? मग मग त्याच्यानंतर समीर म्हणतो तसं नाही, पण मग ते आजच कसं काही आले म्हणून मला तुझ्यावरती संशय. मग त्याच्यानंतर सीमा म्हणते मला असं वाटतं ना या सगळ्याला ना बाबा जबाबदार आहेत. आता ही पलटवार बघा कसला देते. आणि मग समीर बाबांकडे बघतो आणि म्हणतो काही काय बोलतेस तू? मग त्याच्यानंतर आई सीमा म्हणते तुला माहिती आहे ना समीर, बाबा किती निष्काळजीपणे वागतात ते, आज एक बोलतील उद्या एक बोलतील आणि बोलताना कुणी आहे आजूबाजूला कुणी नाही याचा विचारसुद्धा करत नाहीत. आणि त्यात मकरंद आणि स्वीटीच्या लग्नाचा नको तेवढं कौतुक आहे त्यांना, आणि या अशा परिस्थितीमध्ये बोलता बोलता कुणाला तरी त्यांनी सांगून गेले असतील ते, म्हणून कळलं असेल त्या लोकांना. समीर तेवढ्यात म्हणतो की बाबा, आणि मग त्याच्यानंतर सीमा पुढे म्हणते, म्हणजे समीरला बोलूच देत नाही, सीमा पुढे असं म्हणते आणि एवढी माणसं बोलवून ठेवली आहेत आणि अशी म्हणजे नको त्यावेळी नको ती माणसं टपकतात आणि हे असं काहीतरी घडतं. आणि मग त्याच्यानंतर समीर म्हणतो हां हां हे होऊ शकतं, पण लगेच सीमा त्याला म्हणते हे हे तुझ्या लक्षात नाही आलं, तुझा ना आपला माझ्यावरच संशय, असं ती म्हणते आणि असं नाकबीक मुरडते आणि इकडनं निघून जाते वरती मंडपाच्या इथे. तर बघूया, समीरना तर सीमाने अक्षरशः गुंडाळलेलंच आहे. लग्नाचे विधी इथे पुढे चालू आहेत, आई इथे कन्यादान करतायत स्वीटीचं आणि बाकीची लोक इथे छान अशी बघतायत लग्न सोहळा जो काही चाललाय तो. आई खुश झालेले आहेत, बाबा पण खुश झालेत. फायनली त्यांना हवं तसं इथे लग्न झालेलं आहे. छान सनई वाजते आजूबाजूला, छान अशी माणसं जमलेत, लग्नाचे विधी सगळे सुरू आहेत. मग गुरुजी इथे सगळे विधी पुढचे सांगतायत की मंगळसूत्र घाला वगैरे, मग ते हळदी कुंकू लावा, दोघांना नमस्कार करायला सांगतात. मंगळसूत्रांच्या वाट्यामध्ये इथे मकरंद हळदी कुंकू भरतो. हे सगळं असे जे काही विधी असतात लग्नाचे ते इथे चालू आहेत. इथे मितूच्या डोळ्यात पण पाणी येते बरं का. इकडे मावशी सुमन सगळे काहीतरी बोलतायत इथे आणि या सगळं असं मस्त वातावरण झालंय. जरासं विघ्न येऊन गेलं पण त्यानंतरचं जे काही वातावरण होतं ते खरंच खूप इथे चांगलं झालं. सीमा पण असं व्यवस्थित म्हणजे वागतीये, समीर इथे हसतोय आणि मग त्याच्यानंतर मंगळसूत्र हातामध्ये घ्या आणि ते मंगळसूत्र इकडे स्वीटीच्या गळ्यामध्ये घाला असं इथे गुरुजी सांगतात. आणि गुरुजींनी सांगितल्यानंतर इकडे मकरंद तो मंगळसूत्र जे काही आहे ते इथे उचलतो आणि मग स्वीटीच्या गळ्यामध्ये इथे तो घालतो. सगळेजण इथे टाळ्या वाजवतात. सनईचे जे काही सूर असतात ते आता उच्च स्वरात इथे वाजायला लागतात आणि मग स्वीटीच्या गळ्यामध्ये मकरंदच्या नावाचं इथे मंगळसूत्र घातलं जातं. दोघांचं लग्न इथे संपन्न होतं.
बाकी सगळेजण लोक इथे टाळ्या वाजवतायत मस्तपैकी. अर्थातच सगळे खुश झालेत. मितूसुद्धा इथे चांगलं बघून हसतेय. आणि इथून पुढे प्रेक्षकांना आता मजा मजा असणार आहे, कारण अर्थातच लग्नाचे खेळ आणि आईबाबांच्या लग्नाच्या वाढदिवसाचं सेलिब्रेशन होणार आहे. आणि इकडे भाऊ पण खुश झालेले आहेत, लग्न झालेलं आहे फायनली, त्यांच्याही डोळ्यात पाणी आलेलं आहे. मावशी, शमिका, काका सगळेच इथे आनंदात आहेत. आणि आता गाठ बांधताना मितू काय उखाणा घेते बघा प्रेक्षकांनो. बहरला वसंत ऋतू, बहरला वसंत ऋतू, चाहूल चैत्र पालवीची, अनिकेत रावांचं नाव घेते बांधताना गाठ मकरंद आणि स्वीटीच्या लग्नाची, असा ती इथे उखाणा घेते आणि छान अशी घट्टपैकी गाठ म्हणते. मकरंद हळूच स्वीटीकडे असा बघतोय तर स्वीटी इथे लाजतीये. अशा पद्धतीनं इथे दोघांचं लग्न झालेलं आहे. आणि मग हातात आता हात घेतो मकरंद स्वीटीच्या आणि मग त्याच्यानंतर इथे चालू होतात फेरे, फेरे घालतात. तर सीमाचं तोंड बघा कसं झालंय, लग्न होऊ नये म्हणून प्रार्थना करत असते, तर इथे लग्न झालेलं आहे. तिच्या कटकारस्थानाचा काहीही उपयोग झालेला नाही. सात फेरे चालू होतात, अक्षता टाकल्या जातात दोघांच्या इथे डोक्यावर, फुलं टाकली जातात, फुलांच्या पाकळ्या, आणि सात फेरे झालेले आहेत. आता स्वीटीची आईसुद्धा खुश झाली आहे, सप्तपदी करते इथे. बाबांच्या खांद्यावर इकडे समीर असा छानपैकी हात थोपटतो आणि त्यांना धीर देतो. मकरंद खुशीतच आहे. तर दोघंही छान दिसत आहेत ना जोडी म्हणून. इथून पुढे यांचा संसार असाच सुखाने होऊ देत. ज्या काही अडीअडचणी येतील त्या दोघं एकमेकांना साथीनं त्या पूर्ण करू देत, असं आपण इथे देवाकडे प्रार्थना करूया आणि हा लग्न सोहळा मस्तपैकी एन्जॉय करूया प्रेक्षकांनो. तर आता सप्तपदी घेतली जाते, प्रत्येक इथे वचन सांगितलं जात आहे आणि मग इथे सप्तपदी जी काही आहे, जे काही लग्नाचा विधी आहे तो इथे अशा पद्धतीने इथे पूर्ण झाला आहे. सगळ्या लोकांच्या इथे सगळ्यांच्या लोकांच्या मिळून इथे लग्न विवाह सोहळा जो काही आहे तो संपन्न झाला आहे. आई आपल्या मुलग्याचा विवाह सोहळा इथे छान कौतुकाने बघतायत. मकरंद पुढचे फेरे घ्यायला इकडे पुढे येतो, स्वीटी पुढे आहे, दोघे असे छान लाजतायत इकडे. आणि आता छान विधी झालेत लग्नाचे सगळे आणि आता आई बाबांना इथे दोघं जण नमस्कार करतायत. स्वीटी आणि मकरंद येऊन आईच्या पाया पडतायत इथे आणि मग त्याच्यानंतर इथे शुभाच्या पण म्हणजे स्वीटीच्या आईच्या पण इथे पाया पडतायत. खरंच खूपच इमोशनल व्हायला होतं ना असं लग्नाचा विधी आपले पूर्ण झाले, जे काही स्वप्न होतं ते आपलं पूर्ण झालं की आपल्या डोळ्यामध्ये खरंच आनंदाश्रू येतात नाही ते. आणि स्वीटीच्या आईच्या जेव्हा ती पाया पडते तेव्हा अक्षरशः स्वीटीची आई इथे खरंच खूप इमोशनल होते आणि घट्ट मिठी मारते तिला, कारण एकतर बऱ्याच दिवसांनी तिची मुलगी तिला भेटलेली असते आणि आता डायरेक्ट तिचं लग्नसुद्धा झालेलं आहे. खरंच हे एका मुलीच्या आईसाठी खूपच हळवा क्षण असतो ना हा, आणि आपल्यासाठी सुद्धा म्हणजे त्या मुलीसाठी आणि त्या मुलीच्या आईसाठी सुद्धा खूप खूप असा हळवा क्षण होतो. स्वीटी इथे म्हणजे रडतेच अक्षरशः.
आप यहाँ आए, मेरा कन्यादान किया, मुझे बहुत अच्छा लगा, असं ती आईला म्हणते. मैं तो बोल भी नहीं सकती की मैं कितना खुश हूँ, असं इथे स्वीटी म्हणते. मेरी शादी के दिन आपका यहाँ होना म्हणजे मेरा सपनों में भी नहीं सोचा था मैंने कभी, असं इथे स्वीटी म्हणते. मैं बहुत खुश हूँ, असं आईला सांगते. आणि आई पण तेवढीच इमोशनल झाली आणि आई म्हणतात, शुभाताई, मैं बस नाम के लिए इसकी नाम हूँ ना, मैं बेटी का मन जान सकी ना और उसके लिए मैं कुछ कर सकी, लेकिन आप उसके सास हो और ना आज मैं अपनी बेटी आपको सौंप रही हूँ, असं त्या म्हणतात. और आज से आप ही उसकी माँ हो और उसकी सास भी, असं म्हणतात त्या. एक बार बेटी की शादी हो जाए ना, उसके बाद बेटी माँ के लिए पराई हो जाती है, असं त्या म्हणतात. मगर आप उसके सास हो ना, तो आप उसे अपना बना के रखिए. अब मैं उसे कब मिल पाऊंगी, मिल पाऊंगी या नहीं, मुझे नहीं पता. उसे माँ की कमी कभी महसूस नहीं होने देगा, मैं विनती करती हूँ आपसे, असं म्हणतात. मग म्हणतात, नाही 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 स्वीटीची आई, असं नका म्हणू तुम्ही. हे बघा, आईची जागा कोणीच कधीही घेऊ शकत नाही हो, आई ही नेहमी आईच असते, असं त्या सांगतात, म्हणजे आई सांगते. पण मी तुम्हाला आज ना एक वचन देते की तुमची मुलगी आमच्या घरामध्ये सुखाने नांदेल, तिला कधीही आपुलकी, प्रेम, माया, ममता याची कधीच कमतरता भासणार नाही, तिचा कायम इथे सन्मानच होईल. असं समजा तुमच्या लेकीला अजून एक घरच मिळालं, असा विश्वास आता येथे आईनी दिलेला आहे इकडे स्वीटीच्या आईला. आणि खरंच हा खूपच असा इमोशनल सीन होतो, इमोशनल होतो. बाबा पण इकडे मान असे डोलवतात हो म्हणून, बरोबर आहे असं म्हणत. आणि मग त्याच्यानंतर स्वीटीची आई म्हणते, आपका बहुत बहुत शुक्रिया शुभाजी, खरंच बहुत बहुत शुक्रिया. मग त्याच्यानंतर आई म्हणतात की मुझे तो आपकी चिंता लग रही है, असं आई म्हणतात इथे स्वीटीच्या आईला. स्वीटीचे वडील काही आपको. मग त्याच्यानंतर स्वीटीची आई म्हणतात, आप मेरी चिंता मत कीजिए, मेरी बेटी खुश है, मैं भी खुश हूँ, मुझे कोई और नहीं चाहिए, असं इथे स्वीटीची आई इथे म्हणते. वो कितना भी परेशान कर ले मुझे, मैं सहन कर लूँगी, असं ते म्हणतात स्वीटीच्या बाबांबद्दल. आज मेरी बेटी ब्याही है, मैंने एक माँ का कर्तव्य पूरा किया है मैंने, असं त्या सांगतात. अब मेरी दिल में बस सुकून ही सुकून आहे, असं म्हणतात. आणि खूपच इमोशनल झाल्यात स्वीटीची आई इथे, म्हणजे असं आपल्याला पण असं वेगळंच वाटतंय ना असं. आणि मग स्वीटीची आई आणि शुभा असं दोघी एकमेकींना घट्ट मिठी मारतात. आणि मग त्याच्यानंतर मकरंदच्या समोर इथे हात जोडतात आणि म्हणतात, खयाल रखना मेरी बेटी का. मग मकरंद कधी नव्हे तसा हात असा खाली करतो आणि म्हणतो, आपणच हात जोडतो आणि म्हणतो, मैं वादा करता हूँ आपसे, आपकी बेटी का मैं ज़िंदगी भर ख्याल रखूँगा.
असं म्हटल्यानंतर स्वीटी पण इथे खुश होते आणि परत तिला असं म्हणजे इमोशनल होते ती परत खूप जास्त आणि आपल्या आईला गच्च मिठी मारते. अशी मिठी तुम्ही सुद्धा तुमच्या आईला मारा. कुठलेही लग्नाचे क्षण असतील तर ते असे बघितल्यानंतर, पाठवणीच्या वेळेच्या दृश्य बघितल्यानंतर किती पण लग्नाला वर्ष होऊन जाऊ देत, आपण इमोशनल होतोच ना हो प्रेक्षकांनो. तुम्हाला पण असा अनुभव म्हणजे कधी तुम्ही अनुभव घेतलाय का TV सिरियलमध्ये बघताना किंवा कुठलं लग्न बघताना असं इमोशनल व्हायला होतं ना? तर आता स्वीटीची आई इकडे हात जोडते आणि निघून जाते. आता बघू पुढे कसे कसे काय काय कार्यक्रम होणार आहेत. इकडे सगळ्यांना हात जोडतात, त्या बाबांना हात जोडतात, अनिकेतला वगैरे सगळ्यांना इथे हात जोडतात. शानू खुश झाली, आता तिची चाची काकू घरात येणार आहे असं सगळं चालू आहे आणि त्या इथे निघून जातात. आणि आता प्रेक्षकांनो इथून पुढे मजा मजा असणार आहे, कारण आता गृहप्रवेश वगैरे सगळे कार्यक्रम इथे होणार आहेत. बघूया काय काय मजा होते ते. सीमा ते मापटं घेऊन ये असं म्हणून आई आता सीमाला सांगतात आणि तेवढ्यात ना इथे बाबांचा फोन वाजतोय. कोणी फोन केला असेल हो बाबांना, तुम्हाला काय वाटतं? अर्थातच भाऊंनी फोन केलाय बाबांना. आणि भाऊ फोनवर म्हणतात, हॅलो यशा, सगळी तयारी झाली असा. मग बाबा म्हणतात, शाबास, आता गृहप्रवेश झालो की आता आपलं प्लॅन सुरू, तू रेडी असास ना? एकदम रेडी असं म्हणतात, फर्स्ट क्लास असं म्हणून सांगतात. चल ठेवताय फोन आता सांगतात. आता यांचा नेमका काय प्लॅन आहे हे खरंच सरप्राईज आहे बरं का. नेमकं काय बाबांच्या डोक्यात ते काय आपल्याला इथे त्यांनी जाणवून दिलेलं नाही आहे. अचानक भयानक आपल्या काहीतरी समोर येणार आहे, बघूया नेमकं काय समोर येतंय ते. तर आता प्रेक्षकांनो इकडे सीमा मापटं घेऊन आली आहे आणि इकडे समीर आणि इकडे अनिकेत दोघं जण पण बोलतायत. बाबा पण इथे सगळं छान चाललेलं जे काही आहे ते इथे बघतायत. आईने छान असं समज म्हणजे इकडे तयार केलंय. समीरला अनिकेत विचारतो सगळी तयारी झाली ना? समीर म्हणतो तयारी झालीच आहे. एकदा मापटं ओलांडून ते आतमध्ये आले की लगेच सेलिब्रेशनची तयारी. हा करेक्ट असं म्हणतात. आणि मग तोपर्यंत नवरा नवरी आले असं म्हणून आई सांगतात. तर मकरंद, स्वीटी, शमिका, मितू सगळेजण इथे आता दारात आलेले आहेत. आणि मग इथे भाकर तुकडा ओवाळून टाकला जातो दोघांच्या अंगावरनं. जे काही रिच्युअल्स आहेत, ज्या काही पद्धती आहेत त्या पद्धतीप्रमाणे इथे आता गृहप्रवेश केला जातोय. बघूया काय काय होतंय पुढे आणि सरप्राईज बाबांचं नेमकं काय आहे ते. मग इकडे स्वीटीच्या डोळ्यांना इथे पाणी लावलं जातं, मकरंद आणि स्वीटीच्या दोघांना पण हळदी कुंकू लावलं जातं, भाकर तुकडा वाळून टाकलेला आहे. असं पद्धतीने सगळं चाललंय. सीमाचा चेहरा असा पडतोय, मध्येच हसतीये, मध्येच हे करते. बाबा खुशीने इथे सगळं जे काही गृहप्रवेशाचे विधी चाललेत ते बघतायत. आई सांगतायत स्वीटीला नमस्कार कर. मग स्वीटी इथे नमस्कार करते आरतीच्या ताटाला, त्या औक्षणाच्या ताटाला असं. मग मकरंदचं पण औक्षण केलं जातं, तू पण नमस्कार कर असं म्हणून सांगतात. आणि आता इकडे छान असं गृहप्रवेशाची तयारी होणार आहे, गृहप्रवेश केला जाणार आहे. पण उद्याच्या भागामध्ये आपल्याला मापटं ओलांडलेलं उद्या बघायला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बघत राहा बरं का आई आणि बाबा रिटायर होत आहेत ते. तर आता स्वीट सीमा इकडे म्हणते उद्याच्या भागामध्ये आता काय आहे, आई आणि बाबांच्या लग्न वाढदिवसाचं सेलिब्रेशन बंद करा हे सगळं असं म्हणते. मला ना कंटाळा आलाय असं म्हणते अक्षरशः ती. आणि समीर असा सीमाकडे बघतोय आणि इकडे स्वीटी म्हणते पिताजी का गुस्सा बहुत खराब है, मुझे तो आपकी चिंता हो रही है असं म्हणते. आई म्हणताय तिकडे एवढे सगळे आहेत, मला काय होतंय. आणि इकडे तोपर्यंत ना एक गाडी येते आणि त्या गाडीत अक्षरशः आईचा इथे हात ओढून गाडीमध्ये बसवलं जाते. आईला किडनॅप केलंय का नेमकं काय प्रकरण आहे का बाबांनीच काहीतरी केलंय हे गुलदस्त्यात आहे. त्यामुळे तुम्हाला बघत राहावं लागेल आई आणि बाबा रिटायर होत.